नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांनो, खरीप सीझन चालू झालेला आहे. अनेक शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन पीक घेणार आहेत. सोयाबीन पीक घेत असताना सुरुवातीच्या पेरणीच्या कालावधीमध्ये किंवा पेरणीपूर्वी एक आपण एक सहा सात गोष्टी जर व्यवस्थित लक्षात घेतल्या आणि त्यानुसार जर पेरणी केली तर आपल्या सोयाबीनच्या उत्पादनामध्ये दोन ते अडीच क्विंटल उत्पादन वाढलं जातं. एक सात आठ गोष्टी आपण कोणत्या लक्षात घ्याव्या आणि त्यानुसार पेरणी करावी ते मी तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रा मित्रांनो, पेरणीपूर्वी आपण जे घरचं बियाणं असेल किंवा मार्केटमधलं जे बियाणं घेणार आहेत ह्या बियाण्याची उगवण क्षमता आपण चेक करायची आहेत. सत्तर पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा आपण ज जर्मिनेशन जर त्या बियाण्यांचं झालं तर ते आपण बी पेरणीसाठी योग्य आहे असं धरून ते बी निवडायला पाहिजेत. दुसरं म्हणजे पेरणीपूर्वी आपण हे जे बीज निवडतो ह्या बियांना चांगल्या बुरशीनाशकाची, कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करूनच आपल्याला सोयाबीनची पेरणी करायची. वारंवार सोयाबीन हरभरा पीक घेतल्यामुळे आणि जमिनीमध्ये पिथियम, फ्युजेरियम, फायटोपथोरा नावाच्या बुरशीचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळे, त्याचप्रमाणे गोगलगाय असेल, कटवर्मा असेल किंवा स्टीम बोरर, खोड पोखरणारी जी आळी आहेत याचा बंदोबस्त करण्यासाठी आपण सीड ट्रीटमेंट जर केली तर बऱ्यापैकी आपल्याला हे कंट्रोल मिळतं. म्हणून बीज प्रक्रिया ही आपल्याला अतिशय महत्त्वाची आहे. तर बीज प्रक्रिया आपण इलेक्ट्रॉन असेल, वार्डन असेल किंवा मार्केटमधलं कोणतंही कीटकनाशक असेल की ज्याच्यामध्ये दोन बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक आहेत, अशा औषधाची आपण बीज प्रक्रिया करूनच पेरणी करायची. शेतकरी मित्रांनो, पेरणी करण्यापूर्वी आपण कमीत कमी आपल्या याच्यामध्ये म्हणजे पहिल्या मान्सूनमध्ये पहिला चांगला पाऊस पडायला पाहिजेत. चांगला पाऊस पडल्यानंतर साधारणतः अठरा वीस जूनच्या दरम्यामध्ये आपण पेरणी करायला पाहिजेत. लवकर पेरणी करू नका, रिटर्न मान्सूनच्या पावसामध्ये त्याचा फटका बसला जातो. त्याचप्रमाणे लवकर जर आपण पेरणी जर केली, लवकर सोयाबीन जर उगून आलं, समजा एखाद्या शेतकऱ्याने जर लवकर, आता ह्या वर्षी पाऊस चांगला पडला आहे सुरुवातीला, जर लवकर पेरणी जर केली तर केडीएस सारखे जे वाण आहेत यांना सुरुवातीला रस शोषणारी किडींचा प्रादुर्भाव जास्त असेल किंवा वन्य प्राणी असेल ते त्याला त्रास देतात, कट करतात आणि विशेष करून येल्लो मोझॅकचा अटॅक हा जास्त प्रमाणामध्ये वाढला जातो. म्हणून पेरणी ही सरसकट इतर शेतकऱ्यांसोबत तुम्ही पीक हंगामानुसार करा. म्हणजेच काय की अठरा वीस जूनच्या दरम्यानमध्ये आपण सोयाबीनची पेरणी करायला पाहिजे, लवकर करायला नाही पाहिजे. त्यानंतर तीस चौथी मुद चौथा मुद्दा म्हणजे पेरणी करताना कमीत कमी आपल्या जमिनीमध्ये सत्तर ते ऐंशी एम एम हा पाऊस व्हायला हवा. म्हणजेच मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यानंतर आपल्या जमिनीला थोडंसं थंड होऊन द्यायचं, जमिनीतली हीट निघून द्यायची आणि त्यानंतर आपण पेरणी करायची. पेरणी करताना ह्या दोन तीन गोष्टी आपल्याला फार महत्त्वाच्या आहेत. त्याचप्रमाणे पेरणी करत असताना अनेक शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये सरसकट पेरणी करतात. तर सरसकट पेरणी न करता ज्या भागामध्ये जास्त पाणी धरून ठेवणारी जमीन असेल, लवणाचं रान असेल, त्या भागामध्ये त्या जमिनीत वापसा आल्यानंतरच तुम्ही पेरणी करा. म्हणजेच काय की आपल्या जमिनीमध्ये काही प्रमाणामध्ये वापसा आला, पेरणी योग्य वापसा असेल त्याच वेळेस आपण पेरणी करा. पुढचा मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो, सोयाबीन ही खूप नाजूक पीक आहे.
पेरणी करताना अनेक शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅक्टरच्या सहाय्यानेच पेरणी करतात. पेरणी करताना सोयाबीनचं जे बियाणं आहेत हे फक्त एक ते दीड इंच म्हणजेच अडीच ते पाच सेंटीमीटरपर्यंतच ते खोल पडायला पाहिजेत. जास्त पेरणी खोल करू नये, उगवणीवर प-, परिणाम होतो. जास्त बी प-, खोल गेल्यानंतर ते भंडारण्याचं म्हणजे बी खराब होण्याची शक्यता असते. म्हणून तीन ते पाच सेंटीमीटरच्या खोलीवरतीच ते सोयाबीन पडायला पाहिजेत. आपला जो ट्रॅक्टरचा ड्रायव्हर आहे हा अनुभवी असायला पाहिजे. आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार जमीन जर काळी असेल, मध्यम असेल, त्यानुसार पेरणी आपली ही त्या खोलीवर पडायला पाहिजे. पुढचं म्हणजे अनेक शेतकरी काही ठिकाणी पेरणी तर बरोबर करतात, पण काही ठिकाणी शेतकरी, अ, धूळ पेरणी करतात. शेतकरी मित्रांनो, धूळ पेरणी करू नका. तिफन किंवा पेरणीच्या साहाय्यानेच आपण सोयाबीनची पेरणी करायला पाहिजे. पेरणी करत असताना आपण <clears throat> आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार किंवा आपला पाऊस किती पडलाय, जमीन किती हेवी ब्लॅक कॉटन सॉईल आहेत यानुसार आपण दोन ओळीतलं अंतर, दोन रोपातलं अंतर हे निश्चित करायला पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, जर आपली जमीन काळी असेल आणि आपण जर के डी एस सारखे जर वाण निवडत असेल, के डी एस म्हणजे फुले दुर्वा असेल, फुले किमाया असेल किंवा फुले संगम असेल, ह्या ज्या व्हरायटी आहेत ह्या एकशे, अ, दोन ते एकशे आठ दिवसाच्या व्हरायटी आहेत, जास्त दिवसाच्या व्हरायटी आहेत. जमीन जर काळी असेल तर निश्चितच आपण दोन ओळीतलं अंतर जास्त ठेवायला पाहिजे. शेतकरी मित्र-, मित्रांनो, पेरणी करताना निश्चित बावीस ते चोवीस इंच हे काळ्या जमिनीमध्ये तुम्ही अंतर ठेवा आणि मध्यम स्वरूपाचं जर जमीन असेल तर आपण त्याच्यामध्ये अठरा ते वीस इंच अंतर आपण ठेवायला पाहिजे. योग्य दोन ओळीतलं अंतर आणि दोन रोपातलं अंतर जर चांगलं ठेवलं, बियाण्याची संख्या एकरी जर व्यवस्थित जर ठेवली, अति जर दाट केलं नाही तर निश्चितच आपल्याला, अ, त्याचा बेनिफिट पुढे जास्त भेटेल. पेरणीतल्या दोन ओळीतलं आणि दोन रोपातलं अंतर जर चांगलं ठेवलं, भविष्यामध्ये झाडाची सर्वांगीण वाढ चांगली होती, स्वच्छ सूर्यप्रकाश खाली येतो, मुळ्यांच्या कक्षेमध्ये, खोडांच्या कक्षेमध्ये चांगली हवा खेळती राहते. परिणामी जुन्या पानावर बुरशीचा प्रादुर्भाव वाढत नाहीत, जुन्या शेंगा खराब होत नाहीत, फुटवे चांगले होतात, फुलधारणा चांगली होती, फळांची सेटिंग चांगली झाल्यानंतर त्या शेंगांवरती सुरुवातीला बुरशीचा प्रादुर्भाव वाढत नाहीत, पानाचं आयुष्य जास्त वाढलं जातं. कालांतराने जास्त दिवस पानं टिकले तर आपल्या शेंगा ह्या संपूर्णपणे फुगल्या जातात, शेंगातील दाणे सर्वपणे टपोरे मोठे होतात. म्हणून दोन ओळीतलं अं-, अंतर आणि दोन रोपातलं अंतर आपल्या जमिनीचा प्रकार, आपण व्हरायटी कोणती घेतोय त्यानुसार निवडावी. तीनशे पस्तीस असेल, एकाहत्तर असेल, सहाशे बारा जर व्हरायटी असेल, सातशे पंचवीस जर व्हरायटी असेल तर ह्या ज्या व्हरायट्या कमी कालावधीच्या आहेत, नव्वद पंच्याण्णव दिवसाचे जे वाण आहेत, हे वाण आपण हे पेरणी करताना जर मध्यम स्वरूपाची किंवा हलक्या स्वरूपाचं जर जमीन असेल तर अठरा सेंटीमीटर हे दोन ओळीतलं ओळीतलं म्हणजे दीड फूट अंतर तुम्ही ते ठेवायला पाहिजे आणि दोन रोपामध्ये अंतर आपलं तीन ते चार इंच राहायला पाहिजेत. अशा पद्धतीने आपण पेरणी करायला पाहिजेत. सोयाबीन पेरणी करताना आपल्या दोन ओळीतलं अंतर, दोन रोपातलं अंतर हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. सोयाबीन जर दाट झालं तर नक्कीच, अ, शेवटला करप्याचा, बुरशीचा प्रादुर्भाव जास्त वाढतो आणि आपलं उत्पादन हे खालवलं जातं. पुढचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पुढचा मुद्दा म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सोयाबीन पेरणी करताय, पेरणी केल्यानंतरनं अनेक शेतकरी सोयाबीन पेरणीनंतर चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये एक तणाचा बंदोबस्त व्हावा यासाठी तणनाशक मारत असतात. स्ट्रॉंग आर्म असेल तर असे जे, तणनाशक आहेत हे मारत असताना याची आपण काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. हे कधी मारावा शेतकरी मित्रांनो, जर वन टाईम सत्तर ऐंशी नव्वद एम एम जर पाऊस पडत असेल, हा पाऊस पडल्यानंतर लगेच दोन ते तीन दिवसामध्ये आपण पेरणी करणार आहात तर ह्या कालावधीमध्येच तुम्ही ते तणनाशक मारायला पाहिजेत. अगोदर तीन चार पाच सहा दिवस पाऊस झाला, पुन्हा त्यानंतर तीन चार दिवस पाऊस झाला आणि मग आपण पेरणी करणार असाल तर जे तणाचं बी आहेत हे फुगून येतं, उगून येतं आणि ते तण उगून आल्यानंतर आपण स्ट्रॉंग आर्मसारखे जे पेरणीनंतर लगेच जे तणनाशक मारणार आहेत याचा फायदा होत नाही. म्हणून भरपूर पाऊस पडला असेल, तीन चार दिवसात जर तुम्ही पेरणी करायला असाल तर त्या कालावधीमध्येच तुम्ही स्ट्रॉंग आर्म त्या क्षेत्रामध्ये तुम्ही मारायला पाहिजे. स्ट्रॉंग आर्म मारत असताना म्हणजे उगवणीच्या पेरणी झाल्या झाल्या जे आपण तणनाशक मारतो स्ट्रॉंग आर्म, हे साडेबारा ग्रॅमची पुडी श दीडशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून हे दीडशे लिटर पाणी संपूर्ण एक एकरच्या क्षेत्रावरती पूर्णपणे जायला पाहिजेत तर त्याचे रिझल्ट हे चांगले येतात. हे तणनाशक मारल्यानंतर साधारणतः पंचावन्न ते साठ दिवस तण उगून येत नाहीत. हे तणाचं बीजनाशक आहे, हे बी मेलं जातं, तण उगून आल्यानंतर त्याचा रिझल्ट येत नाही. त्यानंतर पुढचा मुद्दा, सोयाबीन उगून आल्यानंतरनं आपण इमॅजित हायपर कोणत्याही चांगल्या कंपनीचा असेल हे आपण तणाचा बंदोबस्त करण्यासाठी पुन्हा उगवणीनंतर बारा तेरा दिवसांनी आणि पेरणीपासून एक पंधरा दिवसापासून ते बावीस दिवसापर्यंत आपण हे तणनाशक मारायला पाहिजेत. यामुळे आपला तणाचा बंदोबस्त होऊन जातो. हे परिस्थितीनुसार आणि पाऊस किती पडतो यानुसार आपण हे ठरवायचं असतो. शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे पुढचा मुद्दा, सोयाबीन पेरत असताना आपण सोबत बियाण्यांसोबत खत हे पेरलंच पाहिजेत. कोणत्याही चांगल्या कंपनीचं एन पी के घ्या की ज्याच्यामध्ये पोटॅश पण खत येतो, कॉम्प्लेक्स खत, बारा बत्तीस सोळा असेल, चौदा पस्तीस असेल किंवा दहा सव्वीस सव्वीस असेल, ही ग्रेड तुम्ही वापरली तर उत्पादन आपलं चांगलं वाढेल. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर वीस वीस झिरो तेरा जर असेल तर वेगळं सल्फर घेण्याची गरज नाही. जर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस बारा बत्तीस सोळा चौदा पस्तीस चौदा अशी जर ग्रेड घेणार असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही दहा किलो सल्फर गंधक हे वापराच. आपल्या सोयाबीनच्या दाण्याला वजन नाही तर त्याच्यामध्ये जे ऑइल तयार होतं ह्या ऑइलला तेलाला प्रमाण असतं, वजन असतं. ही ऑइलची निर्मिती ही गंधकामुळे वाढली जाते. सल्फरयुक्त जी बुरशी आहेत ही पण गंधकाने कमी होऊन जाते. म्हणून दहा किलो तुम्ही सल्फर पेरणी करताना वापराच. पेरणी करताना कमीत कमी पंचवीस ते चाळीस किलो एन पी के खत तुमचं पडायला पाहिजेत, त्यावेळेसच तुम्ही चांगलं उत्पादन काढू शकता. विदाऊट पेरणीचं खत तुम्ही देऊ नका. त्याचप्रमाणे पेरणी केल्यानंतर अनेक शेतकरी पाऊस जास्त झाल्यानंतर सोयाबीनला एक शाकीय वाढीच्या कालावधीमध्ये म्हणजे दोन ते तीन पानावर सोयाबीन असताना अनेक शेतकरी सोयाबीनला युरिया देतात, युरिया फेकून मारतात. तर तुम्ही तो युरिया न देता तुम्ही एक सूक्ष्म खताची आणि एक ॲमिनो ॲसिडची फवारणी तुम्ही पानांद्वारे द्या, सोयाबीन आपलं पिवळं पडणार नाहीत. सुरुवातीच्या कालावधीमध्ये जर पाऊस जास्त झाला तर सोयाबीन हे पिवळं पडतं. मुळ्यांच्या कक्षेमध्ये वापसा नसल्यामुळं जमिनीतून सूक्ष्म खतं विशेष करून उपलब्ध होत नाही, त्यामुळे फेरस मॅग्नीज, झिंक, मॅग्नीज, मॅग्नेशियमची डिफिशियन्सी ही पानामध्ये जास्त दिसते. तर हे पानांद्वारे तुम्ही सूक्ष्म खताची फवारणी द्या. अशा पद्धतीने आपण पेरणी घेताना पेरणीपूर्वी आणि नंतरून जर काळजी घेतली तर नक्कीच आपलं सोयाबीन हे दोन ते अडीच क्विंटलपर्यंत वाढलं जातं. हेच मला एवढं तुम्हाला आजच्या याच्यातनं सांगायचं आहे. तर सर्वांना सोयाबीन पेरणीसाठी आणि चांगलं सोयाबीन येण्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.